हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आहे ना आपण कॉफी कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्यासाठी मी बघा आपल्याला एक कप कॉफी करायची आहे, म्हणजे एक ग्लास. त्यासाठी मी 2 पाऊच घेतलेले आहे नेस्कॅफेचे, 2-2 रुपयावाले आहेत हे. तर हे प्रथम काय करायचं आहे, आपण एका वाटीमध्ये कॉफी काढून घेऊया. हे बघा, हे सगळं टाकून घेतली आता कॉफी आपण. त्याच्यामध्ये आता साखर घालायची आहे 1 चमचा. तुमच्या आवडीनुसार तुम्ही साखर कमी जास्त करू शकता. दूध गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. त्यात एखादा चमचा आपण गरम पाणी घालणार आहोत. आता आपण चमच्याने न फेटता हे आपलं अंड फेटायचं असतं ना, त्याने फेटून घ्यायचंय, म्हणजे जरा पटकन होतं. चमच्याने 5-6 मिनिटं लागतात. याचा कलर बदलेपर्यंत, असं फ्लफी होईपर्यंत आपण फेटून घेणार आहोत. असं केलं तरी पटकन होतं. हे बघा आपला कसा कलर बदलायला लागलेला आहे 1 मिनिटामध्ये. अजून एखादा मिनिट तरी लागेल. हे पहा, कॉफीचा आपला पूर्णपणे असा कलर पण बदलला आहे, एकदम फ्लफी फ्लफी असं झालेली आहे. एक 3-3.5 मिनिटं झालेले आहेत आता फेटून. आपलं दूध पण गरम झालेलं आहे. आता आपण एक ग्लास घेतलेले आहे. आपण आता या चमच्याच्या साहाय्याने ग्लासात घालून घेऊया. हे बघा कसं झाले छान असं. हे पहा, आता आपण याच्यात गरम गरम दूध घालून घेऊया. हे पहा, छान अशी आपली कॉफी तयार झालेली आहे. ते उरलेलं थोडं त्याच्यात मी दूध घालून हे करून घेते.
आपली कॉफी तयार. तुम्हाला जर ही कॉफीची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला माझे रोजचे व्हिडिओ पाहायला मिळतील. याच्यावर आपण थोडीशी कॉफी अशी भुरभुरून घेऊया. हे पहा, आपली कॉफी तयार. बघा, ही कॉफी अशा पद्धतीने कॉफी केली ना, खूप छान एकदम टेस्टी अशी ही कॉफी तयार होते.